आपण गेल्या 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावरच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या, तंत्रप्रदर्शन आयोजित केलं होतं. आणि तुम्हाला सांगायला आवडेल मित्रांनो, 2020 साली मी या छत्रपती संभाजीनगरमध्ये सहसंचालक असतानाच आपण स्टेट लेवलचे संपूर्ण महाराष्ट्रातले मॅचेस आपण अरेंज केले होते. या मॅचेसमध्ये शासनाचा कुठल्याही प्रकारचा निधी न वापरता फक्त आपले सर्व प्राचार्य, IMC chairman यांच्या मदतीने आपण 2020 साली हा मोठा कार्यक्रम अरेंज केला होता. मंडळी, स्पर्धा आणि खेळ हा आपल्या आयुष्यात वेगळं वळण देत असतो. मी जेव्हा 2014 साली आपल्या विभागामध्ये प्रथमतः सहसंचालक म्हणून माझी नियुक्ती झाल्यानंतर सर्वात पहिलं काही काम केलं असेल तर तंत्रप्रदर्शन आणि क्रीडा स्पर्धा या स्टेट लेवलवर झाल्या पाहिजे, ही माझी त्यावेळेस चालू केलेली चळवळ. आणि ही जी चळवळ होती मित्रांनो, ही स्पेसिफिकली विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या आणि शिक्षकांचा एक दुवा खेळ असू शकतो. माझं एक नक्की मान्य आहे की जो कोणी स्पोर्ट्समॅन असतो ना, त्याला आयुष्य कसं जगायचं असतं हे शिकवायची गरज नाही पडत. कारण आयुष्य तुम्हाला जगताना पदोपदी हार आणि जीत असते, परंतु ही जी हार असते ना, ही आपल्याला पचवायला शिकवत असेल तर खेळ शिकवतो. आणि हे हळूहळू जेव्हा आपण लहानचं मोठं होतो आणि एका पर्टिक्युलर आयुष्याच्या एका स्टेजवर जेव्हा येतो ना, तर ही जी हार असते ना, हीच आपल्याला जिंकण्याची सवय लावत असते. म्हणूनच आपण स्पोर्ट्स आयोजित करतो. या स्पोर्ट्समध्ये अजून दोन गोष्टी होत्या. तंत्रप्रदर्शन पण आपण यामध्ये ठेवलेलं होतं. तंत्रप्रदर्शनाचा उद्देश एक होता, प्रत्येक विद्यार्थी हा ओरिजिनल टॅलेंट असतो. देवाने जन्म प्रत्येक व्यक्तीला जो दिलेला आहे, हे काहीतरी उद्देश आहे, काहीतरी प्रत्येकाचा ब्रेन हा वेगळा असतो. सर्वसामान्यपणे प्रत्येक माणसाला एक रिसर्च डोक्यात असतं आणि यालाच ध्यान ठेवून आपण टेक्निकल असल्यामुळे आपण सर्व आयट्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टेक्निकल एक्झिबिशन पण पार पडलं आहे. आणि याचा रिझल्ट बघा मित्रांनो, ज्या ज्या मुलाने प्रोजेक्ट बनवलेला होता ना, त्याने त्या प्रोजेक्टसाठी जी केलेली मेहनत आहे, त्यासाठी त्याने जे काही दोन पुस्तकं वाचले असेल, गुगल सर्च केलं असेल, त्यानंतर त्याला ते प्रोजेक्ट आठवलं की आपण काय केलं पाहिजे. तंत्रप्रदर्शन हे तुमच्या मनामधील, तुमच्या डोक्यामधील जे काही भावना असतात, जे काही विचार असतात, हे बाहेर काढण्याचं एक प्लॅटफॉर्म असतो. त्यामध्ये पण आपण विद्यार्थ्यांच्या या प्रेरणेला, या टेक्निकल माइंडला कुठेतरी एक्सपोजर मिळावं, एक प्लॅटफॉर्म मिळावं म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या स्पर्धा घेतलेल्या होत्या. आणि आनंदाची बातमी अजून एक आहे मित्रांनो, यावेळेस आपण पुनश्च राज्यस्तरावर स्पर्धा घेणार आहोत. राज्यस्तरावर क्रीडा स्पर्धा आहे आणि तंत्र प्रदर्शन आहे आणि त्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री हजेरी लावणार आहे. एवढं सुद्धा आपल्याला मंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या डिपार्टमेंटकडनं जेव्हा मांडल्या गेलं तर त्यांना सर्वात आवडलेला कार्यक्रम होता की विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीयवर क्रीडा स्पर्धा आणि तंत्र प्रदर्शन हे तुमच्यासाठी आहे. आज जे कोणी जिंकलं ना त्यांनी मनापासून प्रॅक्टिस करत राहा, कारण आपल्याला राज्यस्तरीय पारितोषिक मिळालं पाहिजे. आणि हे जे राज्यस्तरीय पारितोषिक असतो ना मित्रांनो, हे तुम्हाला खेळासाठी पण भविष्यामध्ये फक्त खेळासाठी नसेल तर तुम्हाला नोकरीसाठी पण त्याला प्रावीण्य राहील. नोकरीमध्ये पण तुम्हाला त्याच्यासाठी काही स्पेसिफिक कोठा असतो. मान्य आहे की आपण राज्यस्तरीयवर ज्या आपल्या क्रीडा स्पर्धा होतात त्या त्या लेवलच्या जरी नसल्या तरी खेळाडू वृत्ती आणि इंडस्ट्रीवाल्याला सुद्धा एक कळतं की नाही, हा जो विद्यार्थी आहे हा खेळाडू आहे आणि खेळाडू आणि इंजिनियर आणि त्यातल्या त्यात ITI झालेला मुलगा आयुष्यामध्ये काहीही करू शकतो. कुठल्याही सिच्युएशनमध्ये चांगल्याच चांगल्या पद्धतीने तो मार्ग काढू शकतो. शॉप फ्लोअरवर काम करताना त्याचप्रमाणे आज आपण जे काही 100 मीटर असेल किंवा 200 मीटर असेल, एक सांगायला आवडेल, माझी मुलगी सुद्धा आता 5वीला आहे, परंतु ती युनिव्हर्सिटी लेवलला तिला धावक म्हणून तिला स्पेशल कोच मिळालेला आहे मुंबई युनिव्हर्सिटीकडनं. वय 10 वर्ष. कारण उद्देश तोच होता की बा मुलांच्या मनामध्ये काहीतरी, प्रत्येक मुलगा हा हुशार असतो या जगात. ठस आपण जे म्हणतो ना की तुला काही येत नाही, मी या गोष्टीला मानत नाही. प्रत्येक मुलगा हा त्याला एक आयडेंटिटी असते, प्रत्येक मुलाला एक चुणूक असते, ती त्याला दाखवण्याची संधी म्हणजे स्पोर्ट्स होतात. आज दिवसभरामध्ये तुम्ही एवढं थकलेलं असताना सुद्धा तुमचे शिक्षक असतील किंवा 2 दिवसापासून या स्पर्धा होत्या, परंतु तुमचा उत्साह कुठेही कमी झालेला दिसून येत नाही. हेच आयुष्याचं गमक, आयुष्यभर जपा. आयुष्य अतिशय सुंदर आहे. जीत आणि हार हा विषय ग्राउंड पुरतं मर्यादा ठेवा. तुमचे मित्र जिंकलेले आहेत, तुमच्या मैत्रिणी जिंकलेल्या आहेत, आपण फक्त 1 किंवा 2 पॉईंट्सने हारलेलो आहे आणि ही हार आयुष्याची शेवटची हार नाहीये. हार, प्रत्येक हार तुम्हाला जिंकण्यासाठी शिकवत असते, जिंकण्यासाठी प्रेरित करत असते, एवढं नक्की लक्षात ठेवा. आणि यावर्षी जरी पारितोषिक नाही मिळालं तर पुढच्या वर्षी परत पारितोषिक मिळवण्याचा आपण मनापासून प्रयत्न करा. पुन्हा एकदा स्टेट लेवलसाठी मी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो. आयोजकांनी दिवसभर 2 दिवसामध्ये केलेली मेहनत आहे. मंडळी, हा उत्साह आहे, हा उत्साह असाच ठेवा, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये फक्त आपण स्किल डिपार्टमेंट म्हणून काम नाही केलं पाहिजे. स्किल, हेल्थ आणि फिजिकल फिटनेस जे आपल्याला देतं ते स्पोर्ट्सच देऊ शकतं, एवढं नक्की मनात ध्यान ठेवा. आणि पुन्हा एकदा आपल्याला स्टेट लेवलचं पारितोषिक सुद्धा धाराशिव जिल्ह्याला मिळालं पाहिजे. प्रॅक्टिस मनापासून करा, खेळ भावना जपा आणि हा जो पंधरवाडा आपण केलेला आहे याचा उत्साह असाच ठेवा. जोपर्यंत आपल्या धाराशिवला आपल्याला पहिलं बक्षीस मिळणार नाही जिल्ह्याला, तोपर्यंत शांत राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला इथे विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांच्या आयोजकाचे मी आभार मानतो. आज बीडी शेड्यूल जरी होतं तर मला एकच माहिती होतं, लातूरचे विद्यार्थी ज्या पेशन्सने दिवसभर बसलेले होते, परंतु लातूरपेक्षाही धाराशिवच्या विद्यार्थ्यांना मानावं लागेल की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ते थांबले. शिक्षक, शिक्षक कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक. आणि येथे माझ्या शब्दाला मी वरून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.